नमस्कार मैत्रिणींनो, Shree Renuka Moti Creation या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे मैत्रिणींनो. Happy new year. या व्हिडिओमध्ये आपण मोत्याचं तोरण, दरवाजा तोरण किंवा देवघर, तुम्ही हे तोरण कुठेही लावू शकतात. तर हे कसं बनवलं मी याचा आज व्हिडिओ बनवणार आहोत आपण, म्हणजे मी दाखवणार आहे. हे मेकिंग व्हिडिओ आहे मैत्रिणींनो, हा व्हिडिओ पूर्ण बघा. खूप छान तोरण आहे हे. या तोरणाची पट्टी तुम्ही दुसऱ्या प्रकारचे पानं, जे आपला पहिला पानाचा एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे स्वस्तिक पान, त्याची पानंसुद्धा ही पट्टी तयार करून लावू शकतात मैत्रिणींनो तुम्ही. चला तर मग या तोरणाला काय साहित्य लागणार आहे ते आधी बघूया आणि मग तोरण बनवायला सुरुवात करूयात. हे बघा मैत्रिणींनो, तोरणाचे पानं बनवण्यासाठी मी हिरव्या रंगाचे मोती घेतलेत, हे 6 नंबरचे आहेत. लाल रंगाचे मोती घेतलेत आणि क्रीम कलरचे मोती घेतलेत. हे तिन्ही रंग 6 नंबरचेच आहेत. वायर, कात्री आणि सुई. वायर ही 40 नंबरची आहे मैत्रिणींनो. तर सुरुवात करूया आपण आता तोरण बनवायला. सुरुवातीला आपल्याला तोरणची पट्टी बनवून घ्यायची आहे. तर ह्या पट्टीला मी 8 मोत्यांचं गोल केलेलं आहे मैत्रिणींनो. तर सुरुवातीला 2 मोती पांढऱ्या रंगाचे, 2 मोती लाल रंगाचे, परत 2 मोती पांढऱ्या रंगाचे. इथं तुम्ही जोड मोती घेऊ शकतात मैत्रिणींनो. अशा पद्धतीने हे 8 मणी ओवून घ्यायचे आणि ज्या दिशेने गाठ आहे त्या दिशेने म्हणजे विरुद्ध दिशेने आपण सुई ओवून घ्यायची. 4 मोत्यांमधून मी सुई ओवून आणली आहे. अशा पद्धतीने हे 8 मोत्यांचं गोल बनवून घ्यायचं. परत आपल्याला सेंटर मला व्हाईट मोत्यांचा ठेवायचा आहे. तुम्हाला जर 2 रेड मोत्यांचा ठेवायचा असेल तर सुई इथेच ठेवून द्यायची. मध्यभागी बरोबर लाल रंगाचे मोती येतील. मला मध्यभागी व्हाईट कलरचे मोती घ्यायचे, त्यामुळे मी व्हाईट मोत्यामध्ये सुई आणली आहे. आता आपल्याला 2 लाल रंगाचे मोती, आता 6च मोती ओवायचे आहेत मैत्रिणींनो आपल्याला. 2 लाल, 2 पांढरे आणि परत 2 लाल.
अशा पद्धतीनं आपण ही पट्टीला सुरुवात केलेली आहे. तर तुम्ही अखंड एका वेळेस 2 रांगा पण करू शकतात मैत्रिणींनो. दोन दोन रांगा करत करत पण ही पट्टी बनवू शकतात. पण आपण सध्या सुरुवातीला एकच रांग करतोय आणि मग त्याला नंतर इथून जोडणार आहोत. 6 मोत्यांच्या गोलचं जशी आपण पट्टी करतो त्याच पद्धतीचं आहे, फक्त इथे मोती 8 घेतलेले आहेत आणि कॉमन मणी 2 केलेत. 6 नंबरच्या मोत्यांच्या पट्टीमध्ये आपण कॉमन मणी एकच घेतो, तर इथे 2च आहे. आता इथे एक अजून चौकोन बनवून घेते आणि मग पुढचे प्रोसिजर कशी करायची ते सांगते. हे बघा मैत्रिणींनो, मी तुम्हाला दाखवण्यासाठी 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 16 चौकोन बनवून घेतले. आता ह्या 16 चौकोनला बाजूनी आपण अजून एक रांग वाढवणार आहोत. एवढीच ठेवायची असेल तर एवढी पण छान दिसते मैत्रिणींनो, पण मी दुहेरी रांग केलेली आहे. तर आता मी वायरमध्ये 6 मोती ओवून घेतले. हे 2 लाल मणी आपल्याला कॉमन करायचे आहेत आता. तर दुसरी पट्टी करताना 6 मणी ओवल्यानंतर परत या 2 मोत्यांमधूनच सुई ओवून घ्यायची. आता इकडच्या रांगेतले धरायचे मैत्रिणींनो, आपल्याला या बाजूनी अशी रांग वाढवायची आहे दुहेरी. आता वायर फिरवून घ्यायची. दुसरा चौकोन बनवण्यासाठी हा आपला पहिला चौकोन झाला. दुसरा चौकोन बनवताना मैत्रिणींनो 4च मोती घ्यायचे. 4 मधले सुरुवातीला 2 पांढरे आणि नंतर 2 लाल. परत या 2 व्हाईटमधून सुई ओवून घ्यायची आणि या लाल मोत्यातून 2, परत इकडच्या साईडच्या पांढऱ्या मोत्यातून. खूप सोपी आहे मैत्रिणींनो तोरणपट्टी ही आणि खूप छान पण दिसते. वायर पूर्ण मोत्यांमधून मधून गुंफून घ्यायची.
अशा पद्धतीनं आपण आता ही पूर्ण पट्टी बनवून घेऊयात. हे बघा मैत्रिणींनो, आता मी ही पट्टी अशी दुहेरी बनवून घेतली. तर आता आपण हे तोरण बनवतोय, तर तोरणासाठी आपल्याला हुक लावण्यासाठी म्हणजे खिळ्याला लावण्यासाठी इथे एक गोल बनवून घ्यायचा आधी. तर त्यासाठी मी वायरमध्ये 7 मोती ओवून घेतेय. 3, 6 आणि 7. हे मध्ये जे सेंटरचे असे 4 मोती येतात त्यातले मधले 2 मणी आपण घेणार आहोत गोल बनवण्यासाठी. हे बघा, अशा पद्धतीने इथे आपल्याला हुक लावण्यासाठी गोल बनवून घेतलेला आहे. एकाच साईडला घेते मैत्रिणींनो, कारण मला हे तोरणपट्टी परत पुढे इकडून वाढवायची असेल तर वाढवता येते. गोल अगदी व्यवस्थित घ्यायचं, दोनदा वायर फिरवून घ्यायची मैत्रिणींनो. आता वायर मी इकडे लाल रंगाच्या रेघेकडे म्हणजे मोत्यांकडे आणतीये. सुरुवातीला आपल्याला 3 चौकोन सोडून द्यायचे आहेत मैत्रिणींनो. 1, 2, 3 आणि चौथ्या चौकोनवरती आपल्याला पान बनवायला सुरुवात करायची आहे. तर सुरुवातीला आपल्याला एक पांढऱ्या रंगाचा मणी, 4 हिरव्या रंगाचे मोती आणि परत एक क्रीम कलरचा, पांढरा रंग क्रीम कलर तुम्ही कोणताही घेऊ शकतात मैत्रिणींनो. देखो कलर कॉम्बिनेशन तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. हे बघा मैत्रिणींनो, 1, 2, 3 सुरुवातीचे चौकोन सोडलेत आणि इथे आता चौथ्या चौकोनवरती सुई ओवून घेतली आहे. 2 लाल मोत्यांमधून सुई ओवून असा इथे एक गोल बनवून घेतलाय. गोल बनवल्यानंतर पहिल्या पांढऱ्या मोत्यामधून मी सुई ओवून आणली आहे.
हे बघा मैत्रिणींनो, पहिल्या या क्रीम कलरचा जो पांढरा मोती आहे त्यातून सुई आणली आहे, ओवून आणली आहे, वायर वरच्या दिशेने आहे. आता मी वायरमध्ये 5 क्रीम कलरचे मोती आणि 2 हिरव्या रंगाचे मोती ओवून घेतलेत. आणि आता जो हा 2 नंबरचा हिरवा मोती आहे, म्हणजे हिरव्यातला हा 1 नंबर आणि क्रीम नंतर हिरवा आहे त्याच्यामुळे तो 2 नंबर, त्याच्यामधून सुई ओवून घेतेय मी. 2 नंबरमधून वायर आल्यानंतर परत आपल्याला या 5 मोत्यांमधून सुई फिरवून घ्यायची आहे, म्हणजे वायर फिरवून घ्यायची. 5 मोत्यांमधून क्रीम कलरचे 5 आणि हिरव्या रंगाचे 2 आणि या पहिल्या राऊंडमधला 2 नंबरचा हिरवा, म्हणजे मोती जर मोजला तर 3 नंबरचा आहे आणि हिरवा रंग मोजला तर 2 नंबरच्या हिरव्या मोत्यातनं मी सुई ओवून आणली आहे. आता मी वायरमध्ये 2 हिरवे मणी, 3 हिरवे मणी ओवून घेतलेत आणि पांढरे 2 मोती, अशी ही आपली दुसरी पाकळी बनवतोय आपण. आता हे 5 मणी झाल्यानंतर या मागच्या गोलमधल्या 2 हिरव्या मोत्यामधून सुई ओवून घेतलीये मी. दुसरी पाकळी झाली आणि आता वायर 3 नंबरच्या हिरव्या मोत्यातनं 1 2 3, 3 नंबरच्या हिरव्या मोत्यातनं सुई ओवून आणली आहे. इथे आता मी 2 हिरव्या रंगाचे मणी, 2 पांढऱ्या रंगाचे मणी आणि परत 1 हिरव्या रंगाचा मोती, असे इथं 5 मणी ओवून घेतलेत आणि या मागच्या गोलमधल्या 2 हिरव्या मोत्यातनं सुई ओवून घेतलीये. परत वायर चौथ्या मोत्यातनं, हिरव्या रंगाच्या चौथ्या मोत्यातनं ओवून आणलीये. इथे आता परत 5 पांढरे मोती ओवून घ्यायचे आहेत मैत्रिणींनो. हे बघा, 5 पांढरे ओवले, मागच्या गोलमधल्या या 2 हिरव्या मोत्यामधनं सुई ओवून घ्यायची आहे. आता माझी वायर इथे संपलेली आहे मैत्रिणींनो. मी इथे आता वायरला गाठ मारते आणि नवीन वायर घेऊन आपण सुरुवात करणार आहोत. अजून थोडंसं पान आपलं बाकी आहे. मी आधी वायर ओवून घेते. वायरला गाठ मारल्यानंतर मैत्रिणींनो 2-3 मोत्यांमधून वायर गुंफून घ्यायची आणि मग वायर कट करायची.
हे बघा मैत्रिणींनो, मी वायर ओवून घेतली आहे. आता जोडायचं कसं, आपल्याला इथे गाठ मारली होती आपण, त्यामुळे आपण जोडताना पण तिथूनच सुरुवात करायची. हे बघा, ह्या 4 नंबरच्या हिरव्या मोत्यामधनं सुई आणली आहे. आता इथे नवीन वायर जोडल्यामुळे मी आता इथे एक सरगाठ मारून घेतेय वायरला, म्हणजे मग ती वायर आपली कंटिन्यू जोडली जाते. आता मी वायर पूर्ण या आत्ता ओवलेल्या 5 पांढऱ्या मोत्यामधून गुंफून या हिरव्या रंगाच्या 2 मोत्यांपर्यंत वायर घेऊन येणार आहे. आता आपल्याला त्या हिरव्या 2 मोत्यांवरती पांढऱ्या रंगाचे 3 मणी घेऊन एक 5 मोत्यांचं गोल बनवायचं आहे. हे 2 आणि क्रीम कलरचे 3. परत आपण या हिरव्या 2 मोत्यामधूनच सुई ओवून घेणार आहोत. हे बघा, इथे एक 5 मोत्यांचं गोल छोटंसं बनलंय. आता जो 2 नंबरचा पांढरा मोती आहे तिथे मी सुई आणलेली आहे, या 3 मधला 2. इथे आता हिरव्या रंगाचे 3 मणी ओवून घेणार आहे आणि इथे 3 मोती हिरवे आणि 1 क्रीम कलरचा असं 4 मोत्यांचं चौकोन बनवणार आहे. हा चौथा मोती आहे मैत्रिणींनो. हे बघा, हे 4 मोत्यांचं चौकोन खूप सुंदर दिसते ही तोरणाची डिझाईन. तुम्ही नक्की करून बघा मैत्रिणींनो. हे बघा, अशा पद्धतीनं आपलं हे एक पान पूर्ण झालं. आता वायर मला 1 2 3 4 5, परत मी इथे 5 चौकोन सोडणार आणि इथे दुसरं पान बनवणार आहे. तर त्यासाठी वायर पूर्ण मोत्यांच्या मधून मधून मी गुंफून इथपर्यंत आणणार आहे. हे बघा, या पद्धतीनंच आपण मोत्यांच्या मधून मधूनच वायर गुंफून घ्यायची आहे. तुम्ही मध्ये कमी जास्त चौकोन सोडले तरी चालतील मैत्रिणींनो. 7 चौकोन सोडून मध्ये 2 पानाच्या मध्ये लटकन सुद्धा तुम्ही बनवू शकतात.
जवळजवळ पानं लावली तरी छान दिसतात. थोड्या थोड्या अंतराने पानांचे फक्त सुरुवातीला जिथे सोडले, जितके सोडले तितकेच प्रत्येक पानाच्या मध्ये मध्ये सोडत जायचं, म्हणजे मग तोरण छान दिसतं. कुठे 3, कुठे 2, कुठे 5 असं केलं तर मग नाही छान दिसणार. आता मोत्यांच्या मधून मधूनच गुंफून आपण 4 चौकोनांमधून वायर पुढे नेणार आहोत. 1, 2, 3 चौकोन झाले की मैत्रिणींनो मी इथे एक छोटंसं तुम्हाला लटकन लावून दाखवते. तुम्ही त्याच पद्धतीनं लटकन लावले तरी चालतील. लटकन लावताना शक्यतो दोरा घ्यायचा मैत्रिणींनो, ज्वेलरी दोरा. मी आता तुम्हाला वायरमध्येच लावून दाखवतीये. 3 मोती लाल आणि पांढऱ्या रंगाचे 6 मोती घेतलेत. आता आपण हे 3 मोती सोडून देणार आहोत आणि 6 मोत्यांमधून वायर परत वरच्या दिशेने गुंफून घेणार आहोत. हे बघा, इथे असं आपण छोटंसं लटकन केलेलं आहे. तुम्ही लगेच इथे पान पण सुरू करू शकतात. आणि आता लटकन केल्यावर मैत्रिणींनो काय करायचं, इकडं जितके चौकोन सोडलेत ना तितकेच इकडं पण सोडायचे आणि मग पान करायचं. हे बघा मैत्रिणींनो, आता हे पहिलं पान झालं आपलं. मग परत 1 2 3 चौकोन सोडले, लटकन केलं, 1 2 3 चौकोन सोडले. आता या मोत्यावरती आपण परत पान बघणार आहोत. अजून एकदा मी तुम्हाला पान कसं बनवायचं ते दाखवते.
पानासाठी सुरुवातीला मैत्रिणींनो आपण एक पांढऱ्या रंगाचा मोती घेतला होता, नंतर 4 हिरव्या रंगाचे मोती घेतले होते आणि या हिरव्या रंगाच्या चारही मोत्यांवरती आपण गोल बनवणार आहोत एक एक. तर सुरुवातीला एक पांढरा, 4 हिरवे आणि परत एक पांढरा, असे 6 मोती आणि हे लाल 2, 8 मोत्यांच्या गोलवरती आपण हे पानाची सुरुवात करतोय मैत्रिणींनो. हे बघा, आता हा पहिला गोल झाला. त्यानंतर पांढऱ्या एका मोत्यामधून मी सुई बाहेर आणली. सुईमध्ये सुरुवातीला 5 पांढरे मोती ओवून घेतले. 5 पांढरे झाल्यावरती 2 हिरव्या रंगाचे, 1 नंबरच्या हिरव्या मोत्यातून सुई ओवून घेतली आहे आणि नंतर वायर या पाचही पांढऱ्या मोत्यातून फिरवून पांढरे 5 आणि नंतर हिरवे 2 आणि सर्कलमधल्या हिरव्या 2 नंबरच्या मोत्यामधून सुई बाहेर आणली आहे. आता इथे आता मी हिरवे 3 आणि पांढरे 2 आणि या साईडच्या हिरव्या मोत्यामधून सुई ओवून घेतली आहे. 3 नंबरच्या हिरव्या मोत्यातनं सुई बाहेर काढतीये मी आता. आणि ते परत वायरमध्ये 2 हिरव्या रंगाचे मणी सुरुवातीला, नंतर 2 पांढऱ्या रंगाचे मोती आणि परत एक हिरव्या रंगाचा. आणि या इथे जे 3 हिरवे घेतले त्यातल्याच खालच्या साईडच्या 2 हिरव्या मोत्यातनं सुई ओवून घ्यायची. हा वरचा सोडून द्यायचा. खालच्या 2 मोत्यातनं ओवल्यानंतर वायर पुन्हा चौथ्या मोत्यातनं हिरव्या रंगाच्या बाहेर आणायची आणि इथे 5 पांढरे मणी घेऊन गोल कंप्लीट करायचं. 5 पांढरे आणि मागच्या राऊंडमधले जे 2 हिरवे मणी आहेत त्यामधून सुई ओवून घ्यायची. आता वायर परत या 5 मोत्यांमधून फिरवून वरती जे 2 सेंटरला हिरव्या रंगाचे मणी दिसतायत मैत्रिणींनो तिथपर्यंत वायर गुंफून आणायची. मोत्यांच्या मधून मधूनच आणायची मैत्रिणींनो.
आणि इथे 2 हिरव्या मोत्यावरती आता 3 पांढऱ्या रंगाचे मणी घेऊन 5 मोत्यांचं गोल बनवायचं. 3 पांढरे घेतले आणि 5 मोत्यांचं गोल बनवलं. त्यानंतर आता वायर 2 नंबरच्या व्हाईट मोत्यात आणायची आणि इथे आणल्यावरती हिरव्या रंगाचे 3 मोती घ्यायचे. आणि हा चौकोन कंप्लीट करायचा. अशा पद्धतीनं आपलं हे मैत्रिणींनो दुसरं पान पण झालंय. आता परत मी इथे 1 2 3 चौकोन सोडणार, परत असा लटकन बनवणार आणि परत 3 चौकोन सोडून इथं पान बनवणार. अशा पद्धतीनं आपण हे तोरण कंप्लीट करणार आहोत मैत्रिणींनो. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ही डिझाईन मध्ये लटकन 2 3 सुद्धा इथं लावू शकता, 1 सुद्धा लावू शकतात किंवा ही पानं या तोरणात दाखवल्याप्रमाणे आपण जवळजवळ सुद्धा लावू शकतो. हे एकच डिझाईन आहे मैत्रिणींनो, फक्त ही पानं लांब लांब घेतलेत मधले चौकोन सोडून लटकन सोडण्यासाठी, जे लटकन कसे तुम्हाला सोडता येतील त्याचा एक अंदाज येण्यासाठी. आणि मैत्रिणींनो अजून एक सांगायचंय मला की मी ही तोरणपट्टी जी आहे ही 4 नंबरच्या मोत्यामध्ये बनवलेली आहे. ही तोरणपट्टी आपण आत्ता 6 नंबरच्या मोत्यांमध्ये बनवली. ही पानं आपण 5 नंबरच्या मोत्यांमध्ये बनवली. ही पानं आपण 6 नंबरच्याच मोत्यांमध्ये बनवलेली आहे. तर तुम्ही मैत्रिणींनो असं तोरणच्या पट्टीसाठी नाजूक मोती आणि नंतर मग 5 नंबरचे मणी असं पण घेऊ शकता किंवा 6 नंबरच्या मोत्यांची तोरणपट्टी बनवून 5 नंबरच्या मोत्यांचे पानं सुद्धा बनवू शकतात. तर ही तोरणपट्टी तुम्हाला वाटेल की इतकी जवळजवळ कशी पानं दिसतायत, तर ही वरची 4 नंबरच्या मोत्यांनी बनवलेली आहे, त्यामुळे ही पानं अशी जवळजवळ छान दिसतायत, नाजूक दिसतंय मैत्रिणींनो तोरण. तुम्ही नक्की हे कंप्लीट करून बघा, कोणती डिझाईन करताय त्याचा मला फोटो पाठवा व्हॉट्सअपवर मैत्रिणींनो तोरण बनवून. आणि हे तोरण तुम्हाला जितकं मेजरमेंट घ्यायचं तितकं घेऊन नंतर आठवणीनं हे गोल इकडच्या साईडला कंप्लीट करून घ्यायचं मैत्रिणींनो, दोन्ही बाजूनी आपल्याला हुक अडकवण्यासाठी. तर तुम्हाला हा तोरणाचा व्हिडिओ कसा वाटला मैत्रिणींनो नक्की कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त मैत्रिणींना शेअर करा. खूप सुंदर दिसतं हे पानांचं तोरण. गुढीपाडवा म्हणा किंवा चातुर्मासातली आपली जी सणवार आहेत त्याच्यासाठी सुद्धा हे आपण देवाला तोरण लावतो, दरवाजाला तोरण लावतो, त्यासाठी हे डिझाईन खूप सुंदर आणि पटकन होणार आहे मैत्रिणींनो. तर तुम्ही नक्की करून बघा, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मैत्रिणींनो. आणि Shree Renuka Moti Creation या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मैत्रिणींना व्हिडिओ शेअर करा. Thank you.